आरोपी क्रमांक 1 भाग्येश ओसवालतर्फे अपिअर झालेलो आहे. आमचं म्हणणं असं होतं की FIRमध्ये सेक्शन लावलेले आहेत ते सर्व बेलेबल सेक्शन्स आहेत आणि पोलिसांनी नंतर एक नॉन बेलेबल सेक्शन ॲप्लिकेबल केलेला आहे, लावला आहे, त्याच्यामध्ये तो त्याला ॲप्लिकेबल होत नाही. त्याच्यानंतर माझा जो रोल आहे, मी फक्त गाडीमध्ये बसलो होतो, मग गाडीच्या बाहेर काय झालं कसं झालं त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही, मी फक्त गाडीत बसलो होतो एवढंच माझं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे मला कुठल्याही प्रकारचे कुठलेही सेक्शन मला ॲप्लिकेबल होत नाहीत असं आमचं आर्ग्युमेंट झालेलं आहे. त्याच्यामध्ये
न्यायालयाने काय
सर, सेक्शन 65चं इंटरव्हेन्शन दाखल केलं होतं पोलिसांनी. सेक्शन 65 इथे कसा लागू होत नाहीये?
सेक्शन 65 लागू होत नाही ते आम्ही ते मला ॲज पर डेफिनेशन कोर्टाला सांगितलं. त्याच्यामध्ये कोर्टाने आर्ग्युमेंट आमचं धरून सरकारी वकील धरून एक दिवस उद्यापर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
काल पोलिसांनी त्याला अटक करून आज सकाळी अटक करून कोर्टासमोर आणलं होतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या कृत्याबद्दल काही बेलेबल सेक्शन्स ॲड केले होते, परंतु एक नॉन बेलेबल सेक्शन्स ॲड केला होता प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे, परंतु तो लागू होत नाही हे आम्ही कोर्टाला सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये जो काही सबस्टन्स आहे तो कोर्टासमोर कुठलाही आलेला नाही. परंतु एकूण गुन्ह्याची व्याप्ती बघता कोर्टाने एक दिवसाची PC त्यांना दिलेली आहे उद्यापर्यंत.
काय नेमका तपास करायचा त्याच्यासाठी एक दिवसाची कोठडी?
त्याच्यामध्ये कोर्टाने असं घेतलं की ऑफेन्स थोडासा सिरियस नेचर आहे आणि त्याची गाडी जप्त वगैरे करायची आहे असं कोर्टाने एक घेतलेलं आहे. ठीक.
सर हिंदी.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.